तर आज मनसेची देखील महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवतीर्थ येथे ही बैठक होणार आहे. सकाळी जवळपास 11 वाजता बैठकीला सुरुवात होईल अशी माहिती मिळते. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवावरती या बैठकीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता आहे. मनसेचे सर्व प्रमुख नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. आगामी काळामध्ये मनसे नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आपण पाहतोय की मनसेला विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव पत्करावा लागलाय. आता जवळपास त्यांचं चिन्ह जप्त होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आणि याच पार्श्वभूमीवर आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी बैठक बोलावलेली आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, आपण बघता विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये दारुण पराभव हा मनसे पक्षाचा झालेला आहे आणि त्यानंतर आता मनसेकडून बैठक बोलवण्यात आलेली आहे. आपण बघता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही बैठक बोलवण्यात असून या बैठकीला 11 वाजता सुरुवात होईल आणि जे सर्व नेते आहेत मनसेचे ते सर्व नेत्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. आणि आपण बघता या ठिकाणी आपण बघता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला होता आणि मोठ्या संख्येने उमेदवार देखील उभे केले होते आणि त्यानंतर आपण बघता मनसेच्या एकही जागा आलेल्या नाही आहेत आणि त्यानंतर आता त्यांचं चिन्ह देखील कुठेतरी गोठलं जाऊ शकतं आणि त्यानंतर आता ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये चर्चा देखील केली जाईल की पुढचा तर निर्णय काय करायचा, कारण की आता आपण बघता महानगरपालिकेची देखील निवडणूक आहेत आणि त्यामध्ये स्वतंत्र लढायची की काय करायचं या देखील बाबत निर्णय केला जाणार आहे. पण आपण बघितलं तर जो पराभव झालेला आहे त्यानंतर ही पहिली बैठक मनसेकडनं बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात, काय चर्चा होते देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.